नमस्कार, आज आपण प्लॉट पाहायला आलोय भेंडी अं, नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तर. सर्वप्रथम मा- मी सगळ्या शेतकरी बांधवांचे Agri Magic India तसेच नामधारी सीड्स कडून मी स्वागत करतो. खरंच आज आपण आलोय पांडुरंगाच्या नगरीत, म्हणजेच पंढरपूरमध्ये. आज अं, जसं म्हणतात शुद्ध ब- बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याच म्हणीवर ज्याचं बियाणं दमदार असतं त्याचं उत्पन्न चांगलं येतं, क्वालिटी यील्ड येतं आणि शेतकऱ्याचे चार पैसे होतात. आणि ज्यावेळेस हे समाधान अं, मिळतं तर ते समाधान पाहण्याचा जो आनंद आहे तो वेगळा असतो. तसंच एक अवलियाला भेटणार आहे आपण एक तयारीचं पात्र, म्हणजे शेतकरी नेहमी भेंडीत काम करणारे, भेंडीत खूप चांगलं उत्पन्न, जवळपास त्यांनी हा जी तुम्ही जो प्लॉट बघताय हा नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तरचा पूर्ण प्लॉट आहे, भरपूर तोडे झालेले आहेत. तर आपण शेतकऱ्याच्या तोंडून अं, सगळी माहिती घेणार आहात आणि तसेच अं, शेतकऱ्याला विचारणार आहात की कसं वाटतंय काय, तर मी त्यांची तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर जे आज भेंडी लावली, आज जो आता मी व्हिडिओ शूट करतो ह्याची तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस. तर अं, तारीख यासाठी करतो, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ व्हिडिओ पहा तर तुम्हाला हे अं, लक्षात यायला पाहिजे. तर दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. हा, विनायक विभीषण मलपे,
ओके, अं, गाव?
अं, गाव गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा, तालुका? ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा जरा.
अं, त्र्याण्णव त्र्याहत्तर चाळीस एकोणतीस चोपन्न.
ओके, छान. तुम्ही हे कुठली व्हरायटी केली?
ही नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तर.
सत्याहत्तर. ओके ओके ओके.
हा,
तर किती तोडे झाले आता हे?
आतापर्यंत पंधरा ते वीस तोडे झाले.
अच्छा, पंधरा ते वीस तोडे झालेत ना?
हा हा हा
हा हा हा. तर अं, कसं वाटतं विकायला वगैरे?
हा मार्केट चांगलं आहे ह्याला.
हा,
बाकीच्या मार्केट ह्याच्यापेक्षा ह्याचं मार्केट पाच दहा रुपयांनी जास्त जाते मार्केट.
जास्त आहे ना?
हा
व्हायरसला कशी आहे व्हरायटी?
हा, व्हायरसला अजिबात बळी पडत नाही. आणि हा हा
नाही पडत ना? हा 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 हा. आणि कलर वगैरे याचा?
हा कलर बी छान आहे.
ओके ओके.
हा, आतापर्यंत पा- वीस तोडे झाले.
किती तोडे झाले आता हे?
हा, वीस तोडे झाले.
वीस तोडे झालेत ना? तर अं, तुम्हाला ही दोन पेऱ्यातलं अंतर वगैरे कसं वाटतं याचं?
हा, दोन पेऱ्यातलं अंतर लहान आहे आणि फुटवा, हा फुटवा पण छान आहे.
ओके, फुटवे वगैरे? फुटवा छान आहे ना?
हा हा
आणि तोडायला वगैरे सगळी व्यवस्थित आहे?
हा तोडायला पण सोपे आहे, हलके.
हलकी आहे ना? आणि कलर देख ना मार्केटला, म्हणजे मार्केटला बाकी वाहनापेक्षा ह्याला काय
हा, कलर बी चांगला आहे, क्वालिटी बाकी वाहनापेक्षा एक नंबर वाहन आहे.
प- काय रेटमध्ये फरक पडतोय का? काय
हा, रेट मध्ये पा दहा रुपये किलो माग रेट मध्ये फरक आहे.
चांगला रेट मिळतोय ना?
हा, चांगला रेट आहे.
तर अं, ही कुठल्या कुठल्या मार्केटला तुम्ही आता माल विकताय
ही मुंबई, पुणे, पंढरपूर.
असं ना?
हा मग
तर अं, म्हणजे मुंबई, पुणे, पंढरपूर सगळीकडे माल चालू आहे तुमचा.
हा, चालू आहे.
बर बर बरोबर. तर अं, महत्वाचं जे आहे तर भेंडी व्हायरस आणि अं, जो फळाला चमक आहे ते महत्वाचे आहे आपल्याला, बरोबर?
हा हा बरोबर बरोबर आहे.
तर हे जे मी प्लॉट पाहतोय सगळा, कुठं व्हायरस नाहीये, एकसारखा प्लॉट आहे.
हा हा हा
आणि तुमच्या प्लॉटमध्ये बघायला भेटतंय की ह्याचे फुटवे, फुटव्याला फुटवे आहेत आणि त्या भेंडी भरपूर अं, म्हणजे प्रत्येक पानाला फळ आहे, दोन पेरातलं अंतर कमी आहे, व्हायरस कुठं दिसत नाही आणि तुमच्या भेंडीवर शायनिंग आहे जबरदस्त.
हा फुटव्याला फुट हा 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 नाही, बरोबर. हा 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 बरोबर.
तर अं, बरं वाटतं तुम्हाला?
हा, बरोबर, चांगली क्वालिटी वाटली. बाकी ह्याच्यापेक्षा क्वालिटी चांगली वाटली.
अच्छा, तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे.
नाही, नक्कीच नामधारी जे आहेत ना अशा एकदम चांगल्या व्हरायट्या देते आणि गॅरंटेड देते.
हा हा आहे. हा.
त्यामुळे असंच आम्ही तुम्हाला नवीन नवीन अजून काही देत जाऊ. तुम्ही असंच अं, आम्हाला रिस्पॉन्स करा, म्हणजे द्या, म्हणजे तुमचे अनुभव सांगा, नक्कीच आम्हाला हे फायद्याचं ठरेल.
हा
तर अं, मित्रांनो, हे होते आमचे शेतकरी. यांनी भेंडी नामधारीची सत्याहत्तर सत्याहत्तर केलेली आहे. या व्हरायटीचे कॅरेक्टर काय आहेत महत्वाचे, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिले असतील. ह्याच्यामध्ये दोन पेऱ्यातलं अंतर खूप कमी येतं. हे सिंगल बी लावलेलं आहे, जसं तुम्ही इथं पाहता, हे सिंगल बी लावलेलं आहे.
हा, सिंगल.
हे फुटवे पहा सगळे, दोन पेऱ्यातलं अंतर कमी आहे, प्रत्येक पानाला फळ तुटलेलं आहे. आणि हा जेट्याचा माल, हा फुटव्याचा माल, परत हा फुटव्याचा माल, सगळ्या म्हणजे ह्यामुळे यील्ड जास्त येतं, अवरेज जास्त येतं, हा आपल्याला फायदा होतो. तर अं, दोन पेऱ्यातलं अंतर कमी, अधिक फुटवे, प्रत्येक पानाला फळ आणि व्हायरस प्रतिकारक, चांगलं व्हायरस प्रतिकारक्षम असलेला वाण आणि भेंडीची जो चमक, शायनिंग आहे आणि मार्केटला चालणारी साईज, यामुळे आपल्याला शेतकऱ्याला फा- उत्पादन जास्त आलं, चार पैसे नक्की होतात आणि मार्केटला बाजारभावही बाकीपेक्षा छान मिळतो. तर अं, हे होती नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तर. तर अजून कुणाला काही जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला मला फोन करून विचारू शकता किंवा चर्चा करू शकता. आणि त्या त्या ज्यांना प्लॉट बघायचे आहेत त्यांनाही प्लॉट आम्ही दाखवू, काही शंका नाही. ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहे. मी नामधारी सीड्स कडून तसेच Agri Magic India कडून आपलं अं, धन्यवाद व्यक्त करतो. आभारी आहे, thank you.